1 जून 2025 pusad बैलबाजार.
काही घाबरू नको, बनव चांगला व्हिडिओ बनव.
दादा, जोडी काय किंमत सांगायली?
90 सांगाय दादा.
हो का? कामा गिमाला?
पक्के लावून देऊ.
कामाचे पक्के?
पक्की गॅरंटी, सगळी गॅरंटी.
काही मारते गिरते?
8 दिवसांनी पैसे पाठवून द्या.
बरं, गाव कोणतं आपलं?
पाटखेडा.
काटखेडा. नाव सांगून दे एकदा.
अमोल जानू सिंग.
बरं, मोबाईल नंबर सांगून देता एकदा.
7666.
हां.
7666.
हां.
1141 98.
114198.
98.
बरं, किंमत एकदा सांगून द्या.
90,000 दादा.
90 सांगायला ना?
हो, 90,000.
व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त नाही का?
काय कम जादा करू. ते आपले दादा.
हे आपलेच आहे का?
ते बाबा.
एकच काय दादा दाती?
हे नेमका यायले दादा.
नेमकं आले का? एकच काय कामा की मला?
पक्के कामाची हे पण.
कामाची खात्री पूर्ण?
गॅरंटी. 90,000 सांगायची.
याची 90 किंमत सांगायची.
90,000.
समोरासमोर आला तर काही होईल थोडंफार?
काय होईल व्यवहारात कमी जास्ती करू.
बरं, नंबर तेच का?
तेच नंबर 7666. 90,000 दादा.
ठीक आहे दादा मग.
कॅमेरामध्ये याला घेऊन घ्या एकदा.
हो.
थांब थांब दा एक सेकंद. थांब. लिहिलं का लिहिलं? हा बरोबर काढा. थांब थांब शेट तर शेट थांब. घ्या त्याला.
दादा, काय नाव आहे आपलं?
देवगण.
गाव कोणतं आहे?
काटखेडा.
गोरे जाती कसे आहे?
4-4.
दोन्ही चार चार. कामाला?
पक्के.
कामाला चांगले आहे. काही मारते गिरते का?
काय नाही.
मग काय किंमत सांगायची जोडीची?
75.
75 सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो तो.
एकदा नंबर सांगा दादा आपला.
9604.
9604 26 21 15. दोन दात वासरू आहे मित्रांनो. अरे वा.
मामा काय किंमत सांगायची त्याची?
45,000.
45 नाही का? दोन दात आहे नाही? बरं, एकदा नंबर सांगून द्या आपला.
8806
8806
87 1350.
87 13 50. गावावर नाही का? बरं ठीक आहे.
हॅलो हॅलो पेरणी. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, एकच आहे ते आपलंच होय. राहू दे राहू दे, आपलं होय.
दादा कसं काय गुरे?
सहा सहा जात आहे.
सहा सात आहे.
हो हो, पक्के.
कामाला चालू आहे का चांगले? आणि काही मारते गिरते काही?
काहीच नाही, काही.
बरं, काय किंमत सांगा दादा?
65,000.
65 सांगायची.
हो हो, कमी जास्त होईल.
व्यवहारात थोडंफार होईल. बरं, नंबर सांगून दे एकदा.
87 67 61 97 74.
हां. 61 97 74. गाव?
सेवादास नगर.
सेवादास नगर. ठीक आहे दादा, धन्यवाद. हा दादा, नाव काय आपलं?
परवीन.
गाव कोणतं आहे?
16,000.
बरं बरं. हे गोरे मग दाताला कसे आहेत दादा?
दोन दोन दात आहे दादा.
दोन्ही दोन दोन दात.
दोन्ही दोन्ही दोन दोन दात आहे.
आणि कामाला?
कामाला पक्के.
कामाला पक्के, मारत गिरत नाही?
नाही, काही नाही.
बरं, जोडीची किंमत दादा काय होईल?
किंमत आहे दादा 1.25 लाख.
1,25,000 किंमत सांगायची नाही का?
1,25,000. हो, होईल ते काही
व्यवहारात थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. बरं, आपला नंबर सांगून द्या एकदा.
93 56 26 51 90.
93 56 26 51 90.
आहे ना बे,
समजलं तुला.
देख रे मामा देख.
हो देखल्या.
काका, काय नाव आपलं?
घुमून दे.
गावावरला नाही का? गोरे दाती कसे काका?
सहा सहा हजार.
सहा सहा. कामाला चालू आहे का?
हो.
कामाला चांगले आहे.
गाडीला वखराला.
बरं, काही मारते गिरते का मग?
मारत नाही, काय नाही कोणी.
बरं, जोडीची का किंमत काका काय होईल?
70 सांगा.
70 सांगायला नाही का? व्यवहारात आलात काही होईल थोडंफार. हां, तर आपला नंबर सांगा काका.
7821.
7821.
08.
08.
7456.
7456. ठीक आहे, धन्यवाद काका.
मंगाचा पाव म्हणलं मंगाच ते मंगाच.
मग मामा.
काय नाही.
काका राम राम. काका, नाव काय आपलं? बोली. बरं, मग हे जोडे दोन्ही आपल्याच नाही का? पांढरी जोडी कशी आहे दादाला? दाती कशी आहे आपलं जोडी पांढरी?
एक सहा एक आला.
एक सहा एक आला. कामाला?
चालू आहे बिलकुल, कुठे लावून घ्या.
बरं, काय किंमत होईल त्या जोडीची?
75.
75 सांगायले. व्यवहारात काही होईल कमी जास्त नाही का?
हो, मग बरोबर.
हो. आणि हे गोरे काका?
अवधा.
दोन्ही आवतात?
अवधा चालू आहे.
कामाला लावले?
चालू वखराला लावून.
बरं बरं, त्याची किंमत मग?
त्याचे 60 सांगायला.
60 सांगायला नाही का?
चालू लावून देतो वखराला.
बरं बरं.
वखऱ्याला छकड्याला लावून देतो.
बरं, मग एकदा नंबर सांगा काका.
96 96 23.
96 23.
33.
33.
07.
07.
40.
40. ठीक आहे, धन्यवाद काका. हा, शिवार mh 29. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
पांडुरंग आसोले.
आसोले. बरं, गोरे दाती कसे आहे आपले?
गेल्या वर्षी अपघात होती ती.
आता कसे आहे?
दात पडली असतील आता.
बरं, कामाला चालू आहे का? कामाला चालू आहेत.
डवरे गिरे भरतेत, नागर नाही टाकला आम्ही, नागर गाडी.
हां, डवरे गिरेल चालू आहे. काय किंमत आहे सांगायची?
गेल्या वर्षी चालवली, यावर्षी आता.
किंमत काय सांगायची?
किंमत काय सांगावं, अंदाजे बापाला माहीत, आम्हाला काय माहिती आहे.
बरं, एक म्हणजे बाबाचा नंबर सांगा तुमचा.
9373 864905.
9373 864905. बरं, ठीक आहे. बाबाचा नंबर होईल नाही का? हा दादा नमस्कार. काय नाव म्हणलं आपलं? गाव कोणतं आहे?
कोपरा.
कोपरा नाही का? मग हे गोरे जोडी आहे नाही का?
जोडी आहे.
कशी आहे दादा जोडी आहे?
दोन दोन जाती आहे.
कामाला लावलेली आहे का?
लावलेले पक्के.
बरं बरं. काय किंमत सांगायची जोडीची?
यांची
80,000 का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो.
आणि समोरची जोडी आपलीच आहे का मग ते?
ती ही आपलीच आहे.
ती कशी आहे ती?
एक दोन दात आहे, एक अवदात आहे.
दोन दात अवदात.
हो.
हे कसे काय आहे म्हणजे कामागिमाला लावले आहे काही?
लावलेली आहे.
आणि हे जोडी आपलीच आहे का?
हे आपलीच आहे.
हे दाती कशी आहे?
एक दोन दात आहे, ते आता पडला त्यानं.
बरं, मग या जोडीची किंमत आता?
यांची 50.
50. यांची 50.
त्यांची 50 आहे.
म्हणजे तिन्ही जोड्या कामाला लावल्या आहे.
हो.
बरं, एकदा नंबर सांगून देता आपला.
9322 57 56 16.
9322 57 56 16. आपण जे किंमत सांगितली त्याच्यात थोडंफार कमी जास्त होईल नाही का, समोरासमोर आले तर व्यवहारात नाही.
हो.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा होय होय.
सर्वात असं खूपच.
तर काय नाव आपलं?
ते नाही काय आमची नाही काय लई सावली.
बरं, गाव कोणतं आहे? गोरे दाती कसे आहे?
10 6 6.
सहा सहा दोन्ही बी. कामाला चांगले आहे का?
हो.
काही मारते का लेकरायला बायाला?
नाही नाही नाही, लहान लेकरं बांधले.
बरं, मग जोडीची किंमत काय होईल?
80 सांगितले, 75च्या आत बाहेर होईल.
80 सांगितली, 75पर्यंत होऊन जाईल नाही का? बरं, खरेदीसाठी मोबाईल नंबर सांगा दादा एकदा. राम राम.
93 0
काय झालं, आणले का? बरं बरं, येतो ना. नंबर सांगा. 93 099 80 491.
0 99 80 491 91.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
हो.
हो हो.
त्यानं याला हे बैल 50 आहे म्हणून.
दादा नमस्कार. काय नाव आपलं? गाव कोणते? बरं, हे गोरे मग दाताला कसे आहे? दोन दोन दात दोन्ही बी. आणि एकच काय कामाला लावलेले आहे का shankarptाचे? कामाला लावले आहे? कामाला चालते का चांगले? आणि काही मारते गिरते का मग?
नाही. नाही.
बरं, काय किंमत सांगितली त्या जोडीची? 1 लाख रुपये. व्यवहारात काही होईल का समोर आले तर?
होईल ना कमी जास्त.
बरं, नंबर सांगून द्या एकदा.
9623 82 92
9623 82 92 24. ठीक आहे, धन्यवाद. हा. मोठेच बैल आहेत तुमच्याकडे नाही?
हो.
काका नमस्कार. काका, आपलं नाव म्हणलं काय काका?
नमस्कार. विजय राठोड, पिंपळगाव.
गाव पिंपळगाव नाही का?
हां.
बरं काका, हे जोडी मग दाताला कशी आहे आता?
ते चार चार आज ते आलं पलीकडचं.
दोन्ही चार चार आहेत. म्हणजे ही जोडी आहे का?
हो.
बरं बरं, चार चार आहेत नाही का? आणि कामाला कसे आहे मग हे?
काम गॅरंटी आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी.
हो.
आणि काही असं म्हणजे मारते गिरते असं काय आहे का?
नाही नाही, काहीच मारत नाही.
शांत आहे एकदम.
हो.
बरं, या जोडीची किंमत काय होईल काका?
1.35 सांगायला.
1.35 सांगायची.
हो.
व्यवहारात समोरासमोर आला तर काही होईल कमी थोडंफार नाही का?
हो हो, होते होते ना.
आणि तो मोठा बैल का?
ते त्याचं 65 सांगा.
65,000 रुपये नाही का?
हो.
कामागिमाची खात्री.
काय गॅरंटी आहे त्याची.
बरं, असं काही मारते का लेकरायला बायाला?
नाही नाही, मारक्यात बैलच नाही आमच्याकडे.
शांत एकदम नाही का?
हो.
नाही त्याची मर्जीच सांगते ना, बैल असं दिसायला ते एक नंबर.
हो.
बरं काका, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा खरेदीसाठी.
बाबा, नंबर के नाक रे तारवाळा.
9922 03 93 98.
03 93 98.
ठीक आहे दादा, धन्यवाद. हा.
वो चॅनल चेंदूरू.
हाँ भैया, हाँ.
काय चॅनल
चॅनल अपना ये शिवार MH कोणती ना?
अपना है क्या तो बैल?
हाँ.
बैल अपना है क्या?
नहीं नहीं, ये काका के.
अरे ऐसी शौक के हिसाब से डालते.
हाँ. दादा, राम राम. काय नाव म्हणले आपलं?
पांडुरंग बुक्से.
बरं, हे जोडी का कसं काय दाताला?
दाताला हे चार चार.
हे ना का हे जोडी आहे?
हे जोडी चार चार आहे.
हां.
ते सहा दात.
हे जोडी आहे का?
हा.
बरं, मग हे कामाला लावले का?
हो.
कामाला चालू आहे चांगले?
हा, गॅरंटी.
बरं, काय किंमत होईल मग जोडीची?
याची किंमत होईल 80,000.
80 सांगायला नाही का? आणि हे गोरं एकटं समजा घ्यायचं असलं कोणाला तर?
एक देत नाही
एक नाही देत का? बरं बरं, त्याची किंमत काय मग त्याची?
त्याची 35,000.
35 का? बरं, आपला नंबर सांगून दे एकदा.
9673.
9673.
172651.
172651.
91.
91. दादा, राम राम. काय नाव म्हणले आपलं?
ईश्वर सखाराम राव.
बरं, हे जोडी मग आपली दाताला कशी आहे आता?
सेलकर आहे.
सेलकर आहे का? कामाला?
कामाला चांगलं, फुल चांगलं.
कामाला चांगले?
हो.
म्हणजे कामाची पूर्ण गॅरंटी?
पूर्ण गॅरंटी.
आणि बरं, आणि काही असं मारते गिरते का मग जोडी?
गोट्या हान. हा, काही काही करत नाही.
शांत आहे एकदम. काय किंमत सांगायची जोडी?
85.
85 सांगायची. व्यवहारात समोरासमोर आलं तर काही होईल?
हो, कमी जादा होईल.
बरं, एकदा आपला नंबर सांगून दे दादा.
80 80 24.
80 80 24.
95 87.
95 87.
87.
ठीक आहे, धन्यवाद का दादा.